नेचर सिलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळीच्या औषधी गुणधर्माची माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आपण केळी जर बघायला गेलं तर केळीमध्ये vitamin A, vitamin C, magnesium, potassium, flavonoids, अनेक अँटीऑक्सिडंट्स, पोटॅशियम सापडत असतात. याच्यामध्ये हाय कॅलरीज आहे, म्हणजेच याच्यामध्ये 116 कॅलरीज सापडत असतात. त्याच्यामुळे वजन वाढवण्यासाठी केळी उपयुक्त ठरत असते आणि ज्या लोकांचं वजन वाढलेलं आहे त्यांनी केळीचं सेवन टाळावं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच केळीचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले बघूयात केळीचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म, आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी केळी उपयोगी ठरत असते. याच्यामध्ये हाय फायबर आहे, तर हाय फायबर असल्यामुळे आपल्या ज्या काही पोटाच्या समस्या असतील त्या दूर करण्यासाठी केळी उपयुक्त ठरत असते. त्यानंतर आपल्याला जर संडास साफ होत नसेल तर संडास साफ होण्यासाठी आपण जर नेहमी केळीचं सेवन केलं तर आपलं संडास साफ होण्यास मदत होत असते. त्याच्यानंतर आपल्या हृदयाचे आरोग्य असेल तर हृदयाचे आरोग्य मेंटेन ठेवण्यासाठी आपण जर नियमित केळीचं सेवन केलं तर आपल्या हृदयाची हेल्थ मेंटेन राहत असते, कारण याच्यामध्ये फ्लॅव्होनाइड्स असतील, अनेक अँटीऑक्सिडंट, पोटॅशियम सापडत असते. त्यानंतर आपल्याला जर हाय ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर हाय ब्लड प्रेशरमध्ये सुद्धा आपण याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे आपण जर केळीचं नियमित सेवन केलं तर आपला बीपी कंट्रोलमध्ये राहत असतो. मधुमेह असलेल्या लोकांनी केळीचं सेवन करावं की नाही? तर मधुमेह असलेल्या लोकांनी ही हिरवी केळी असेल तर त्या हिरव्या केळीचं सेवन करावं, कच्च्या केळीचं सेवन करावं. पिकलेले केळी असेल त्याच्यामध्ये कॅलरीजही जास्त आहे आणि शुगरचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे मधुमेह असलेल्या लोकांनी केळीचं सेवन टाळावं. त्यानंतर ज्या लोकांना वजन वाढवायचं आहे तर वजन वाढवण्यासाठी याच्यामध्ये हाय कॅलरीज आहे, तर हाय कॅलरीज असल्यामुळे वजन वाढवण्यासाठी केळी उपयुक्त ठरत असते. केळीसोबतच आपण दुधाचं सेवन केलं तर आपला वजन झपाट्याने वाढण्यास मदत होत असते. आपल्याला बॉडी बिल्डिंग क्षेत्रातील लोक असतील त्यांना त्यांचे मसल वाढवायचे तर मसल ग्रोथसाठी सुद्धा केळी खाणं उपयोगी ठरत असतं. स्पोर्टमधील लोक असतील तर त्यांनी स्पोर्ट इंजुरीमधून रिकवर होण्यासाठी, त्यांची एनर्जी वाढवण्यासाठी आपण केळी खाताना त्यांना बघत असतो. विविध क्रिकेटचे खेळ असतील किंवा मग टेनिस, फुटबॉल, सगळ्या क्रीडा प्रकारामध्ये इन्स्टंट एनर्जीसाठी ते केळीचं सेवन करत असतात. त्यामुळे स्पोर्ट इंजरी असेल किंवा कोणत्याही स्पोर्टच्या प्रकारामध्ये आपण केळीचं सेवन करणं गरजेचं ठरतं. याच्यामध्ये सिरोटोनिन जास्त आहे. सिरोटोनिन आपलं ताणतणाव कमी करतं आणि आपल्याला आनंदी बनवत असतं. त्याच्यामुळे केळीच्या सेवनाने आपलं सिरोटोनिन लेवल वाढणार आहे आणि आपला ताणतणाव देखील कमी होणार आहे. त्यानंतर आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी, आपल्या त्वचेवर ग्लो येण्यासाठी, अकालीन वृद्धपण कमी होण्यासाठी सुद्धा आपल्याला केळी उपयोगी ठरत असते. त्यानंतर पुरुषांमध्ये वीर्याची कमतरता आलेली असेल तर वीर्य वाढवण्यासाठी सुद्धा, स्पर्म काउंट वाढवण्यासाठी सुद्धा केळी उपयोगी ठरत असते. स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी सुद्धा केळीचं हे फळ उपयोगी ठरत असतं. तर हे होते ह्या केळीचे औषधी गुणधर्म. आता आपण बघूयात की केळीचं सेवन कोणी करू नये. मधुमेह असलेल्या रुग्णांनी केळीचं सेवन करू नये, कारण याच्यामध्ये हाय कॅलरीज आहे, शुगरचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामुळे मधुमेह असलेल्या लोकांनी तुम्ही कच्ची केळी भाजीच्या स्वरूपात किंवा इतर स्वरूपामध्ये तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर या केळीचे चिप्स खाणं टाळलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये ऑइलचं प्रमाण जास्त असते, त्याच्यामुळे हृदयाला धोका होऊ शकतो आणि शुगर देखील वाढू शकते, आपला बीपी देखील वाढू शकतो. त्यामुळे केळीचे चिप्स ज्यांना मधुमेह आहे, हृदयाचे आजार आहे, त्यांनी ते खाणं टाळलं पाहिजे. त्याच्यानंतर कफ खोकला असेल, सर्दी खोकला असेल, कफ झालेला असेल तर अशा लोकांनी सुद्धा केळीचं फळ खाणं टाळावं, कारण केळी ही थंड प्रकृतीची आहे आणि आपला कफ वाढवत असते केळी. त्याच्यामुळे सर्दी खोकला असेल, कफ झालेला असेल तर अशा वेळेस आपण केळीचं सेवन टाळलं पाहिजे. तर हे होते ह्या केळीची संपूर्ण माहिती. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.